पंखे लावले ना की हे अशा वाती जातात.
वर काढ जरा वाटते.
अरे पंखे लावले ना बाया की असंच होणार.
अरे माचीस कुठे मग?
तो काय कौतुक आहे काय?
पंखा बंद कर, पंखा मामा बंद कर आणि पप्प्याला बांध आणि बाहेर जाऊ दे.
हे काय आहे?
झालं ना?
हे काय?
अजून आहे ना पोरे बिरे आहेत की.
हे काय? वॉच.
बरोबर आहे.
एक फोटो काढायचा होता ना मोठा.
हो हो, ह्याच्यावर चालेल की या ड्रेसवर. जानू इथे बघ.
कशाला काढले? हा हा फोटो काढूया.
हा.
आण जा माझा फोन, जा फोटो काढूया मोठा.
आणि तू भाऊजींचा घे ना.
आपण सगळ्या
अरे सगळ्यांचा फोटो काढू एक मोठा.
मी मामा बसली आहे मग काढा.
हे वॉच.
समजलं का? एक टोपी पाहिजे होती.
टोपे आहेत आमच्याकडे ढिगभर.
काय करायचं?
हे वॉच.
काय करायचं? वेळेला नाही.
Watch.
मग आज कुणी आठवण
हे काय आहे?
वॉच. बाबू हे काय आहे?
तुम्ही अख्खाच काढला.
तो अख्खाच खाणार होता म्हणून अख्खाच दिला बस.
चिकमावशी मारू का?
मार.
ऐकत नाही का?
का करायचं?
बाबा आईला एक फुल
शॉर्ट सुपर सुपर फंटॅस्टिक.
ए फंटास्टिक.
लय भारी भावा बहिणीची यारी.
चाव चाव करत होता.
ते पाकिट आणलं जा.
अरे रे रे रे, असू दे ना. पाकिट.
अच्छा, म्हणून ते भाई भाई झालं. बेटा, तू एवढा रागाने बघू नको माझ्याकडे, मी नाही मागत तुझ्याकडे पैसे.
ए इकडे बघा दोघांनी. हा.
बाबा, सगळ्यांची माया त्या बहिणीवर माया.
हो, हे आहे आमचा छोटासा जानू. छोट नाही.
आता तिला राखी बांधायला तिला तिथंच जागा सगळीकडे भेटतो.
नाही थांब, हे बांधते.
अगं बाई.
सगळ्यांना वेगवेगळे.
बांधा येते.
हीच गंमत असते.
हो, हीच मजा असते वर्षातून एकदा, बरोबर आहे की नाही?
आणि छोटूला कोणी अं, बांधली राखी?
दीदी,
हा, मग तो लहान आहे ना.
दीदी सिंगल.
राहू दे ना. काय झाली?
पाया पड. हो.
आशीर्वाद देतोय बाबा. असू दे, असू दे.
अरे हा.
अरे मिठाई दे. ए मिठाई संपल्या. असं नाही ढकलू नकोस, नीट घाल ना अशी.
प्रेमानी प्रेमानी. जय महाराष्ट्र.
माफ आहेत रे, आमच्यावरच नाही आहेत कोण देत आमचे भाऊ.
नाही, ते वापस घ्यायचे.
अरे वापस कसे घ्यायचे?
पैसे बाया कशाला घेते दीदी? उचल ना पहिले, ते घेतील परत.
तो म्हणला वापस घ्यायचे.
भाऊबीजला रे.
वापस घ्यायचे मग मी घेते.
गुड गुड, असा हात ठेवायचा असतो. Very nice, super.
नाही, ते केस येतात ना खाली म्हणून ठेवलंय.
नाही, असं पण ठेवायचं असतं. हम्म.
नाही, अजिबात माया नाही जान्हवी.
तांदूळ चिटकतच नाही.
माया
मायाच नाही तुझी त्याच्यावर.
अगं तेलात असा हात बुडवणे मग हे हा वैस तरच तांदूळ चिपकणार.
आता किती वेळा टीका लावते.
हा, लावला.
आणि तेच उचलून तेच ठेव मग बघू.
हे बघ माचीस, हे बाबड्या खाली टाकतो.
अरे ताट बस.
पप्पू, उगाच बाब्याचं नाव घेऊ नको, बाब्या नव्हता तिकडे.
ए मग काय तू वरच आला टाकाय?
हा,
याच्यात ना मी अ, आवाज हे नाही करणार, मी असाच आवाज टाकणार आहे. गप्पा बसा सांगितलं तर गप्पा पण बसत नाहीत.
हळू डोमसू नकोस असं ते पटकन असं.
हळू.
हा. म्हणजे याच्यामध्ये.
हळू.
ते पाटला नाही बांधला.
पाहिलं सगळं.
पार्थला बांध.
जानू.
पार्थला बांध, पार्थला.
पाया पड.
अरे हा, पाय पडायचे असतात.
हम्म.
सदा सुखी रहो.
तुझे नाही पडेल.
अगं बहिणी घे, हाय वाटतं बाई.
पैसे पैसे रे दीदी, पैसेच पैसे.
कापतोय.
अ, ओ क्या बात आहे.
किती आहे?
पैसेच पैसे.
काय रे बाबा, निघतोय ना.
पैसेच पैसे.
दीदी, तुझ्यावर बाई खरं प्रेम म्हणायचं खरोखर.
अरे
तो बसणार आहे का?
असू दे बस.
कुठे कुठे टिक्का लावला?
अरे बापले, ये सही बा, ये ये सही बात.
अरे थांब.
दीदी, थोडं सुक्कच लावलंय.
बस, बस, बस.
अरे तिच्या मारी टोपी.
मुठला.
त्याच्या टोपीच आहे का आमचा बच्चू तसलाच आहे.
बघ ना इकडे जाऊन.
बाबू धर, बाबू धर.
हो हो हो.
वॉच, सगळे वॉच.
ए वॉच आहे त्याची ती वॉच.
त्या साईडला.
तुला नंतर पैशांचं पाकिट.
अरे नाही, राहू दे. म्हणजे हे बांध ना व्यवस्थित.
वॉच.
थांब ना.
छोट्या मिठाई आणा.
त्याला मिठाई नाही राहिली.
असेल ना अजून.
तो खात पण नाही. असेल ना.
हा मिठाई बघ.
काय वॉच?
तो पण तो-
हा.
वॉच.
इथं पण.
पाया सगळ्यात छोटा भाऊ मालकड भाऊ.
अरे वा, अरे वा.
राखी जाऊ नये.
त्यासाठी आणली.
आयशीकडे निसता जातो, आयशीला चोरंगा कोमटतो.
तिला पिलूची हिरवी बाटली नाही आणली.
अरे काय बाई.
जानू, अ, याच्यावरती ग्रीन कलरची बॉटल आहे बघ किचन मध्ये.
आणि एक ग्लास धुवून आण.
आधी दादू बस.
असं हे जेवताना वाढ. आता काय बाबाजी कसे बसणार?
मग देऊया बाहेर नेऊ.
हा, बाहेरच देवा.
ताट आण बाबा, एक ताट आण राजा, एक ताट आण.
बेडवर. त्यांना नाही बसायला.
ताट आहे, मी नाही नेता येणार. ताट आण दीदी, एक ताट आण.
बाबू बाबाजी तुम्ही
हा, बाजू.
पंखीला पिकॉक.
पीकॉक.